दिंडोरी शहरात असलेल्या येथील खंडेराव महाराजांची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यात्रेच्या दिवशी खंडेराव भक्तांनी चांदोरी येथून आणलेल्या गोदावरीच्या जलानं खंडोबा महाराजांच्या मूर्तीचा मान्यवरांच्या हस्ते पूजन करून जलाभिषेक करण्यात आला. यावेळी दिंडोरी व परिसरातील भाविकांनी सकाळपासूनच दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. यावर्षी बैलगाड्यांची भंडारा उधळत डीजेच्या तालावर भव्य मिरवणुका काढण्यात आल्या. तर सायंकाळी यात्रेचं मुख्य आकर्षण म्हणजे बारा गाड्या तोडण्याचा कार्यक्रम झाला. यावेळी भाविकांनी भंडारा उधळत येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषात खंडेराव भक्त पवन आंबेकर यांनी बारा गाड्या ओढल्या. बारा गाड्या पाहण्यासाठी ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी यात्रेमध्ये छोट्या मोठ्या व्यवसाय करणे वेगवेगळी वस्तूंची दुकानं टाकली होती. वस्तू खरेदी करण्यासाठी भाविकांनी यात्रेनिमित्त गर्दी केली होती. तर मंदिरात आलेल्या भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. रात्रभर जागरण गोंधळाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर सकाळी लंगर तोडण्याचा कार्यक्रम करण्यात आला. यात्रा शांततेत पार पाडण्यासाठी यात्रा कमिटी व ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. दिंडोरी वृत्तांत न्यूज कार्यकारी संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.